बर्वेबाई आणि बर्वे सर, श्री अविनाश बर्वे आणि सौ नंदिनी बर्वे यांनाही मी विनंती करते, आपण त्यांचाही सन्मान करूया. खरं म्हणजे एखाद्या विद्यार्थिनीच्या पुस्तक प्रकाशनाच्या दिवशी एक विद्यार्थिनी आपलं पुस्तक, पहिलं कवितांचं पुस्तक आपल्या शिक्षकांना अर्पण करते आणि इथे उपस्थित असलेल्या सर्व शिक्षकांचे डोळे भरून येतात. हे फक्त मराठी शाळेच्या आणि मराठी शिक्षकांच्या बाबतीत घडू शकतं असं मला वाटतं. आणि अनेक जणांना कवितेच्या मधलं मर्म, तिथली सौंदर्य स्थळं शिकवणाऱ्या आमच्या बर्वेबाई आणि बर्वे सर. नंदिनी बर्वेबाई, मी तुम्हाला विनंती करते आमच्याशी संवाद साधायला.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित रसिक हो, नमस्कार. डॉक्टर ऋजुता हाडये म्हणजे आमची विजू म्हसे. विजूच्या पुस्तकाचं आज प्रकाशन आहे. पुस्तकासंबंधी संजय ओक बोलतील, समीक्षा म्हणून आमचीच विद्यार्थिनी सुजाता राऊत बोलेल. मी विजू संबंधीच चार शब्द बोलणार आहे. विजू म्हसे अतिशय विनम्र आणि विनयशील असणारी विद्यार्थिनी. आमच्या सरस्वती शाळेचं ब्रीदवाक्य आहे, विद्या विनयेन शोभते. ते ब्रीदवाक्य विजू काय मुक्ता काय यांनी बरोबर आपल्यामध्ये उतरवलेलं आहे. विजू अतिशय विनम्र आहे, विनयशील आहे. एवढी मोठी डॉक्टर असून कोरोना काळात तिने खूप मोठं काम केलेलं आहे, यशस्वी डॉक्टर आहे. त्याबरोबर ती मराठी विषय घेऊन एम ए झाली. मी कौतुक केलं, म्हटलं विजू मराठी घेऊन तू एम ए झालीस. तिने विनयाने काय सांगावं, बाई शाळेत आम्हाला ज्या पद्धतीनं मराठी शिकवलं गेले ना तिथंच अभ्यास कसा करावा याची माझी तयारी झाली. तिच्या मनाचा मोठेपणा आहे हा, तिचा विनय आहे. त्याबरोबर तिच्या ठिकाणी असणारी कृतज्ञता बुद्धी, विशेषतः शाळा आणि शिक्षकांच्या विषयी. प्राथमिक शाळेमध्ये गणित शिकवणाऱ्या मोडकबाईंच्या स्मृत्यर्थ तिने शाळेमध्ये खूप मोठी ठेव ठेवलेली आहे आणि त्यातून पुरस्कार द्यायला सांगितलेला आहे. बापटबाईंची तर ती मानस कन्याच आहे, म्हणजे मुक्ताची ती मोठी ताईच आहे. असा कविता संग्रह तिने बापटबाईंना समर्पित केलेला आहे.
सर्व शिक्षकांच्या प्रती असणारी कृतज्ञता आणि त्याबरोबर असणारी सामाजिक जाणीव, त्यामुळे माझ्या अमेय पालक संघटनेच्या घरकुलशी तर ती अतिशय जवळून निगडीत आहे. दरवर्षी ती घरकुलमध्ये येत असते. माझ्यासाठी आज हा खूप मोठा आनंद योग आहे की विजूच्या पुस्तकाचं प्रकाशन, जिने सगळा कार्यक्रम आयोजित केला आहे ती मुक्ता बापट, जी संचलन करते ती मानसी आंबेकर, जी बोलणार आहे ती सुजाता राऊत, हे सगळ्याच माझ्या विद्यार्थिनी आहेत. यासारखा आनंदयोग दुसरा कुठला असणार आहे? फोटो काढतो तो माझा विद्यार्थी, आणि समोर पण अनेक बसलेले आहेत विद्यार्थी. म्हणजे आयुष्याची संध्याकाळ सोनेरी वाटावी असा हा आनंद योग आहे. विजू, तुझा पहिला पहिला कविता संग्रह आहे, पण या बाबतीत तू बहुप्रसवा हो, नियोजन नको, भरपूर कविता लिही, संग्रह प्रकाशित कर. तुला, मुक्ताला आणि सचिन जावाई माझा भला, तुला पण शुभेच्छा. खूप तुझ्या पाठिंब्यामुळंच ती सर्व काही करू शकते, तिने सांगितलेलं आहे. तेव्हा विजूच्या या पुस्तक संग्रहाच्या निमित्तानं मला अतिशय आनंद होत आहे आणि आमच्या शाळेच्या आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं मी तिच्यासाठीचा हा आनंद व्यक्त करत आहे. धन्यवाद.